नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवर, जिथे आपण हरवलेल्या प्रजाती आणि निसर्गाच्या विस्मयकारक गोष्टींबद्दल जाणून घेतो. आज आपण बोलणार आहोत एका अशा पक्षाबद्दल जो समुद्र किनाऱ्यावरचा राजा मानला जायचा. होय, आपण Great Auk या पक्षाची कहाणी सांगणार आहोत. Great Auk हा एक मोठा उडू न शकणारा समुद्री पक्षी होता. याला पेंग्विनचा पूर्वज देखील म्हटले जायचे. त्याचे शास्त्रीय नाव पिंग्युनस इम्पेनिस होते. हा पक्षी अटलांटिक महासागराच्या उत्तर भागात आढळत असे, विशेषतः कॅनडा, ग्रीनलँड आणि आईसलँडच्या किनाऱ्यावर. याची उंची सुमारे 75 सेंटीमीटर होती आणि याचे वजन 5 किलोपर्यंत असे. Great Auk उत्कृष्ट पोहणारा होता आणि समुद्रातले मासे व लहान समुद्री जीव हे त्याचे प्रमुख अन्न होते. हा पक्षी थंड हवामानात राहण्यासाठी अनुकूल होता. त्याच्या जाडसर पिसाऱ्यामुळे त्याला उष्णता मिळायची. प्रजननासाठी हे पक्षी एकत्र येऊन मोठ्या वसाहती तयार करायचे आणि दरवर्षी फक्त एकच अंडे घालायचे. ग्रेट ऑकच्या नामशेष होण्यामागे मानवी हस्तक्षेप जबाबदार आहे. 16व्या शतकापासून माणसांनी त्याची मोठ्या प्रमाणावर शिकार केली. त्याच्या मांसाचा उपयोग अन्नासाठी, पिसाऱ्यांचा उपयोग उशा भरण्यासाठी आणि चरबीचा उपयोग दिवे लावण्यासाठी केला जात असे. त्याशिवाय निसर्गाच्या बदलांमुळे त्याच्या निवासस्थानावर परिणाम झाला. शेवटी 1844 साली आईसलँडजवळील एका बेटावर शेवटचे 2 Great Auk पक्षी दिसले आणि शिकाऱ्यांनी त्यांनाही मारले. ग्रेट ऑकची कथा आपल्याला सांगते की माणसाच्या बेजबाबदार वर्तनामुळे किती सुंदर प्रजाती नष्ट होऊ शकतात. आजही जगभरात अनेक प्राणी आणि पक्षी नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. आपण त्याचे संरक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. मित्रांनो, ग्रेट ऑकची ही कहाणी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यामागचा उद्देश म्हणजे निसर्गाचं महत्त्व लक्षात आणून देणं. आपण सर्वांनी मिळून निसर्गाचा सांभाळ केला तरच आपलं भवितव्य सुरक्षित राहील. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत निसर्ग जपा, सुरक्षित राहा. धन्यवाद.